स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण हरभऱ्याची लपतपीत अशी मस्त भाजी बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. इथे मी हे हरभरे सोलून आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात हरभरे आपल्याला मिळत असतात, तर आपण वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करून बघायच्या. त्यासाठी आपल्याला हे हरभरे लागतील आणि कोथिंबीर, थोडंसं सुकं खोबरं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची याचं आपण एक जाडसर वाटण बनवायचं आहे. आणि मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल मोहरी, जिरे, धने पावडर, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि मी घरगुती मसाला न वापरता मी इथे थोडासा कांदा लसूण मसाला वेगळ्या चवीसाठी घेतला आहे, तो वापरणार आहे. थोडासा कढीपत्ता लागेल आणि कांदा आणि टोमॅटो. आता गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण अगदी थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल घालून झालं की आपण त्यामध्ये हे हरभरे घालून घ्यायचे आहेत. अगदी थोडंसं तेल घालायचं आणि हे छान असे 2 ते 3 मिनिट आपण भाजून घेऊयात तेलावरती. जरा डाग पडेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते भाजीची. हे आता आपण छान असे भाजून घेऊयात. हे पहा, आपले हरभरे 1-2 मिनिट छान असे परतून झालेले आहेत. असे हे डाग पडेपर्यंत छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, हरभरे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये घालूया थोडीशी मोहरी. मोहरी थोडी तडतडली की त्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. हिंग, कढीपत्ता आणि कांदा घालून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे. आता कांदा आपण थोडासा लालसर रंगावरती भाजून घेऊया तेलावरती. त्यामध्ये आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला टोमॅटो घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरी काहीच हरकत नाही. माझ्याकडे होता तर मी घातलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो परतण्यासाठी थोडंसं अगदी सुरुवातीला मीठ टाकून घेऊयात. साधारणतः एक छोटा चमचा मी मीठ घातलेला आहे, त्यामुळे आपला कांदा आणि टोमॅटो छान असे परतले जातील. आता आपले कांदा टोमॅटो परतत आहे तोपर्यंत आपण आलं, लसूण, हिरवी मिरची याचं जाडसर वाटण बनवून घेऊयात.
आपलं कांदा टोमॅटो छान असं परतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर यांचं वाटण बनवलेलं होतं ते घालून घेऊयात. हिरवी मिरची पण होती त्यामध्ये, याचं आपण वाटण बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. हे आता वाटण घातलेलं आहे, ते आपण छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण पुढचे मसाले घालून घेऊयात. यामध्ये थोडीशी आपण हळद घालायची आहे, धणे पावडर थोडीशी घालून घेऊयात आणि हा कांदा लसूण मसाला थोडा घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे, त्यामुळे जास्त काही मसाले वापरायचे नाहीत. तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. मी इथे कांदा लसूण मसाल्याचा वापर केलेला आहे आणि हिरवी मिरची थोडी घातलेली आहे. आता हे वाटण आपलं कोरडं झालेलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं अगदी पाणी घालून घेते आणि हे छान असं आपण एखाद मिनिटभर हे वाटण परतून घेऊया. यामुळे आपले मसाले छान असे परतले जातील.
हे पहा, आपले वाटण छान असे परतलेले आहे. आता आपण त्यामध्ये हे भाजलेले हरभरे आहेत ते घालून घ्यायचे. हे हरभरे आपण छान असे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आता ह्या वाटणामध्ये 1 ते अर्धा मिनिट हे छान असे मी परतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून घेऊयात. तुम्हाला कितपत भाजी हवी आहे, कोणाला पातळ हवी असेल तर तुम्ही याची पातळ भाजी देखील बनवू शकता, पण मी फार पातळ भाजी करणार नाही, अगदी थोडीशी लपतपीत अशी भाजी ठेवणार आहे. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. अगोदर मीठ थोडंसं घातलेलं होतं, आता थोडंसं अगदी मीठ घालून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार मीठ घाला आणि आता याला छान अशी आपण उकळी येऊ देऊयात आणि आपला गॅस बारीक करून शिजू देऊयात. हे पहा, आपली हरभऱ्याची भाजी छान अशी उकळायला लागलेली आहे. आता आपण गॅस मीडियम करूयात आणि एक 5 ते 7 मिनिट छान अशी शिजू देऊयात. हे पहा, आता आपली भाजी शिजून अशी तयार झालेली आहे. हरभरे देखील छान असे शिजून झालेले आहेत. हे पहा, छान शिजलेली आहे भाजी. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, आता आपली हरभऱ्याची भाजी मस्त अशी लपतपीत बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.